G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे प्रशासनाचं करायचं काय? अरे आगाव प्रशासनाचं करायचं काय? नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे ग्रामपंचायतचं करायचं काय?
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन गावातील जुना बैल बाजार परिसरामध्ये गेल्या पन्नास वर्षांपासून नागरिक वास्तव्य करत आहेत. इतकेच नव्हे तर सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ग्रामपंचायतीला भरलेल्या भाड्याच्या पावत्या काही व्यावसायिकांकडे आजही आहेत. तरी देखील या परिसरातील शेकडो नागरिक आणि व्यावसायिकांना उद्ध्वस्त करण्याचा डाव ग्रामपंचायतीने आखण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. आणि एवढंच नव्हे तर हा डाव आज ग्रामस्थांच्या एकीने उधळून लावला गेला आहे. काही हितशत्रूंच्या मागणीवरून जिल्हाधिकारी यांच्याकडे या परिसरातील अतिक्रमण हटविण्याची तक्रार करण्यात आली आहे. त्यानुसार आज भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी, ग्रामपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी व मोठा पोलीस बंदोबस्त अधिकारी या परिसरामध्ये मोजणीसाठी दाखल झाला. मात्र ग्रामस्थांनी, विशेषतः महिलांनी याला तीव्र विरोध दर्शवला. आम्ही मोजणी होऊ देणार नाही अशी ठाम भूमिका यावेळी आंदोलकांनी घेतली. या आंदोलनाचे नेतृत्व शाहूराजे राजे भोसले, राम कानगुडे, राजेंद्र भैया देशमुख, विजय मोडळे, तात्या माने व सोएब काजी यांनी केले. या घटनेनंतर गावामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. ग्रामस्थांनी आंदोलनाच्या दरम्यान जोरदार घोषणाबाजी केली व श्रीगोंदा सत्र न्यायालयाने या मोजणीला स्थगिती दिल्याचे आदेश अधिकाऱ्यांना दाखवले. ग्रामस्थांच्या तीव्र विरोधामुळे आणि न्यायालयीन आदेशामुळे अखेर प्रशासनाला मोजणीची कारवाई थांबवून परत फिरावे लागले. याबाबत आंदोलकांना देखील दिला दिलासा देखील देण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या निर्णयानंतर ग्रामस्थांनी फटाके फोडून जल्लोष केला. आम्ही अनेक पिढ्यांपासून इथे वास्तव करीत असून गोरगरीब नागरिक आहोत. आम्ही साधी घरे बांधली आहेत. सरकारने घरकुल सुद्धा दिले आहेत.
या ठिकाणी दलित वस्ती विकास योजना देखील राबव व कोणत्याही परिस्थितीमध्ये या परिसरातील एकाही नागरिकाला किंवा व्यावसायिकाला बेघर होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली.
साहेब आलाय कुठला, त्याला काय कळतंय का भाऊसाहेबाला?
गरीब बोले राहिले.
पन्नास वर्ष झालं आम्ही राहायला लागलो इथं.
पन्नास वर्ष झालं राहतोय आम्ही इथं,
हा? आणि आम्ही काय आज नाही, तिसरी पिढी चालली आमच्या. सास सासरे होते ना तेव्हापासून राहतोय आम्ही इथं.
तेव्हापासून राहतोय आम्ही इथं.
हा, मग आम्ही घरी हा, आमचं म्हणणं काय, आम्ही करतो तेव्हा खातो.
तुमचं काय म्हणणं आहे? म्हणणं काय तुमचं?
ह्यांना आम्ही शिव्या गाळी केली नाही, त्यांनी ऑर्डर दिली वरनं शिव्या गाळी केली.
काम धंदे करून घर दार घेतले, बांधलेत साहेब.
आमच्या हाताला पोट बघा आलेले, आम्ही कामाला जातोय आम्ही.
आम्ही काय फुकट बांधलेत का?
हा, आम्ही कुठं गोरगरिबाने जायचं
हा?
आम्हाला कुठं जागा बिगा भेटायची आता राहायला?
बरं? नळपट्टी आहे, लाईट बिल आहे, घरकुल आहे, लाईट बिल सगळं आहे आम्हाला.
कुणी पारधी आहे, कुणी चांभार आहे, कुणी हर्षण आहे, कुणी बारा जात अठरा पगड जात आहे साहेब.
थोडे दिवस नाही आम्ही. आम्हाला रातभर झोप नाही, आम्हाला चुली पेटलेल्या नाहीत आमच्या.
काय एक एक जात आहे का? गरिबांनी कसं कसं बांधले घर? अहो गरिबांनी बांधलेत, गरीब राहत्यात. आम्ही कुठं राहायचं साहेब, सांगा बरं. आमचे लेकर बाळ जगवायचे आम्ही. अहो आम्हाला जगवायचं करा साहेब.
आमची
घर आहेत आमची.
आमच्या जागेत
राहतोय आम्ही, काय अजिबात नाही तेव्हा.
तुम्हाला तुम्हाला सरकारच्या काय नोटीस वगैरे आली आहे?
काय नाही आम्हाला नाही, नाही नाही आम्हाला घरकुला भेटल्यात, नळपट्ट्या चालू आहेत, आमचं सगळं चालू आहे,
अजून नोटीस वगैरे काय आली?
पाणी येत आहे नळाला.
सगळं आहे. आमच्या मध्ये अं, ड- डांबरी केलाय रोडला, अजून काय पाहिजे?
अजून मीटर बसल्यात आम्हाला,
कसं काय आमची घरं पाडायला पाहिजे बरं सांगा. हा.
मीटर आहे का?
राशीन ग्रामपंचायत गट नंबर चौदाशे शहात्तर व चौदाशे सात सत्याहत्तर या संदर्भात ग्रामपंचायतने काही दिवसापूर्वी काही लोकांचं ऐकून अ, अतिक्रमणाच्या नोटिसा काढल्या आहेत. सदरील व्यक्ती सदरील ग्रामस्थ ही कोर्टामध्ये जाऊन त्यांनी या गो गोष्टीला स्टेटस्को घेतलेला आहे. परंतु दबावपोटी कलेक्टर साहेब यांच्या आदेशानुसार भूमी अभिलेख आज या ठिकाणी मोजणी करायला आले आहेत. आम्ही याआधी भूमी अभिलेख अभिलेखवाल्यांना सांगितलं होतं, पत्र दिलं होतं की बा या याला स्टेटस्को आहे. स्टेटस्को असताना सुद्धा त्यांनी आज इथे मोजणी आणलेली आहे. या मोजणीला विरोध करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र जमलो आहे. वास्तविक पाहता गट नंबर चौदाशे शहात्तर व चौदाशे सत्याहत्तर हे ग्रामपंचायतच्या वतीने दलित वस्ती म्हणून घोषित केलेले आहे. तिथं ग्रामपंचायतचा निधी पडत आहे. कॉन्क्रिटीकरण रस्ते, अंडरग्राऊंड अंडरग्राऊंड गटारी, परत तिथे घरकुलांची योजना राबवल्या जात आहे. तिथे काही जणांचे उतारे आहेत. तिथे घरपट्ट्या, पाणीपट्ट्या ग्रामपंचायत या कराच्या माध्यमातून वसूल करत आहेत. वास्तविक पाहता जर ग्रामपंचायतच्या वतीने शासनाला प्रस्ताव जात असेल की बाबा ती दलित वस्ती म्हणून घोषित करावी आणि ती दलित वस्ती घोषित झाल्यानंतर तिला सांकेतिक क्रमांक पडतो. तिथं दलित लो तिथं दलित लोक असल्यामुळे दलित वस्ती, मग जाणून बुजून हा दलितांवर अन्याय होतोय का? तिथं अठरा पगड जातीची लोक सगळी एकजुटीने राहतात, मग हे कशासाठी घडते? प्रशासनाला नेमका दबाव कोणाचा आहे? I P S U P S लेवलचे कलेक्टर साहेब स्टेटस्को असताना ते वर्डिंग करतात ते की तिथं फक्त अतिक्रमणाला स्टे आहे, मोजणीला नाही. वास्तविक पाहता स्टेटस्कोमध्ये तिथं जैसे आहे तशी परिस्थिती राहते. तिथं कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप न करणं ह्याला स्टेटस्को म्हणतात. ह्याचा अर्थ असा नाही की अतिक्रमणामध्ये हस्तक्षेप करायचा नाही तर मोजणीमध्ये केलेला चालतो. ह्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही एकत्रित जमलो आहे. आमची शासनाला विनंती आहे की पन्नास वर्षापासूनचा तिथं रहिवास आहे, तिथं घरपट्ट्या, पाणीपट्ट्या, दिवाबत्ती ह्या माध्यमातून ग्रामपंचायत कर वसूल करते. शासनाचा फार मोठ्या प्रमाणात तिथं खर्च केलेला आहे. जर ती दलित वस्ती असेल, शासन जर तिथं खर्च करत असेल, मग आज पन्नास वर्षानंतर तिथं अतिक्रमण काढावे हा अट्टास ग्रामपंचायतचा कशासाठी? या बाबतीत आम्ही सर्वजण आताच प्रशासनाला निवेदन दिले आहे. स्टेटस्कोमध्ये ही मोजणी आल्यामुळे आम्ही इथे सगळ्या ग्रामस्थांनी त्या मोजणीला विरोध केलेला आहे आणि आम्ही त्यांच्याकडनं भूमी अभिलेखचे उपाध्यक्ष यांच्याकडनं लेखी मागितलेली आहे. जोपर्यंत आम्हाला लेखी कळत नाही की बाबा हे नेमकं कशामुळे घडतंय, ह्याच्या पाठीमागं कोण आहे, तोपर्यंत आम्ही इथं विरोध करणार आहेत.
पासून ग्रामपंचायत आणि सांगळे असे नावाचे इसम यांनी संयुक्त या ठिकाणी राशीन ग्रामपंचायतचा जो गट आहे चौदाशे शहात्तर आणि चौदाशे सत्याहत्तर यामध्ये गेले पन्नास वर्षापासून लोकांची वस्ती आहे, काही दुकान आहेत, काही या ठिकाणी शहात्तरमध्ये चौदाशे शहात्तरमध्ये या ठिकाणी दलित वस्ती या ठिकाणी घोषित केलेली आहे. त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी भरपूर असा निधी या ग्रामपंचायतीने खर्च केलेला आहे. पन्नास वर्षापासून त्या ठिकाणी लोक राहत आहेत, तरी सुद्धा गेले सहा महिन्यापासून वेगवेगळ्या नोटिसा काढून इथल्या लोकांना भयभीत करून या ठिकाणी ग्रामपंचायतला हाताशी धरून सांगळे आणि त्यांची जी टीम आहे या टीमच्या माध्यमातून या गोरगरीब लोकांना भयभीत करण्यात येत आहे. त्यासाठी आम्ही ज्यावेळेस आम्हाला नोटिसा आल्या, नोटिसा आल्यानंतर आम्ही या ठिकाणी न्यायालयामध्ये धाव घेतली आणि न्यायालयाने आम्हाला या ठिकाणी टेलिस्कोप दिलेला आहे. सोळा तारखेपर्यंत या ठिकाणी कसलीही त्यामध्ये मज्जाव करायचा नाही किंवा कुठल्याही प्रशासनाने हस्तक्षेप करायचा नाही, अशी परिस्थिती असताना सुद्धा या ठिकाणी आज आज रोजी बारा तारीख आज रोजी या ठिकाणी राशीन ग्रामपंचायतचे कर्मचारी त्या त्याचप्रमाणे कलेक्टरच्या आदेशाने या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत असे सिटी सिटी सर्वेचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी येऊन मोजणी करायचा या ठिकाणी घाट घातलेला आहे. परंतु आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं की न्यायालयाने तुम्हाला सोळा तारखेपर्यंत कुठेही हस्तक्षेप करायचा नाही अशा पद्धतीचा स्टेटस्कोप आहे आणि अशी परिस्थिती असताना सुद्धा तुम्ही या ठिकाणी आमच्यावरती मजाव केला नाही पाहिजेत, गोरगरिबावरती अन्याय केला नाही पाहिजेत. पण पोलीस प्रशासनाला हाताशी धरून या ठिकाणी ग्रामपंचायत असेल, सिटी सर्वेचे अधिकारी असतील, या ठिकाणी येऊन त्यांनी मोजा करायचा प्रयत्न केला. परंतु इथल्या राशीन ग्रामस्थांनी चौदाशे शहात्तरमध्ये जे लोक राहत आहेत, सत्याहत्तरमध्ये जे लोक राहत आहेत आणि ग्रामस्थांनी त्या ठिकाणी त्यांना स्पष्टपणे सांगितलंय की न्यायालय मोठं आहे का कलेक्टर मोठा आहे, तर त्या ठिकाणी त्यांनी अरेरावाची भाषा थोडी झाली सुरुवातीला अधिकाऱ्याकडून, परंतु त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने वेगळीच सांगून त्यांना की तुम्ही तुम्ही कुठल्या आधारावरती या ठिकाणी आला आहात, तर त्यांनी सांगितलं आम्हाला कलेक्टरने आदेश दिलेला आहे. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही टेटस्कोपची कॉपी दिलेली आहे, तरीसुद्धा तुम्ही आमच्यावरती या ठिकाणी बळजबरीने या ठिकाणी तुम्ही मोजणी करू शकत नाहीत.
तर या ठिकाणी आम्ही त्यांना लेखी मागितलेले आहे आणि आमचे काही काही या ठिकाणी चौदाशे शहात्तरमध्ये जे लोक आहेत त्यांनी आता स्टे घेतलेला आहे. श्रीगोंदा कोर्टामध्ये जाऊन पुन्हा एकदा या या मोजणीला ही सुद्धा स्टे मिळालेला आहे. थोड्याच वेळात त्याची कॉपी मिळणार आहे, परंतु त्याच्या आधी बी आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं की सोळा तारखेपर्यंत स्टेटस्कोप आहे, परंतु जाणीवपूर्वक अधिकाऱ्यांना हाताशी धरून या लोकांना, गोरगरीब लोकांना या ठिकाणी छळायचा कार्यक्रम प्रशासनाने केलेला आहे. या प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि आम्हाला न्याय मिळावा यासाठी आमचा न्याय कोर्टावरती आमचा विश्वास आहे आणि पुढं काय होते ते पाहू. आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. प्रशासनानं त्यांना स्टेटस्कोप दिलेला आहे, आता आम्हाला पुन्हा एकदा स्टे मिळालेला आहे, त्यामुळं त्यांनी प्रशासनाने त्यांची मोजणी थांबवावी. आम्हाला कोर्टावरती फार विश्वास आहे. आम्ही कोर्टा जो कोर्ट निर्णय देईल त्या निर्णयाला आम्ही सहमत आहोत.
किती नंबर गट आहेत ती? राशीनमधील चौदाशे शहात्तर आणि सत्याहत्तर ह्या गटांच्या मोजणीसाठी आज प्रशासनाच्या वतीनं कारवाई करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात पोलीस बंदोबस्त, भूमी अभिलेखचे अधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी आणि ग्रामपंचायतचे अधिकारी अशा पद्धतीनं आज मोजणीसाठी ह्या ठिकाणी आले होते. वास्तविक पाहता ह्या दोन्ही गटात जवळपास पन्नास ते शंभर कुटुंब, काही व्यावसायिक अशा पद्धतीचा गेल्या कित्येक वर्षापासूनचा रहिवास आहे आणि त्या सगळ्यांनी कोर्टात जाऊन ह्याला सध्याला स्थगिती आदेश आणलेला आहे. तो आणलेला स्थगिती आदेश प्रशासनाला त्या लोकांनी दिलेला आहे. तर वास्तविक पाहता अपेक्षा अशी की ती स्थगिती तर कोर्टाचं बाजूला न व्हावं, ते पण कोर्टात असताना ही कशासाठी एवढी घाई गडबड करून ही परिस्थिती अशी यात्रा चालू चार दिवस या परिस्थितीत गावात वातावरण चिघळवायची कशासाठी ही भूमिका घेतली जाते ही नेमकं कळत नाही. ह्या नवरात्राच्या दिवसात एवढी इथं भरती, आता ही मोजणी आणायची, ह्याच्यातून वातावरण गडूळ व्हायचं, ते महिलांचा विरोध होणार, ते अधिकाऱ्यांकडून काय त्यांची कारवाई करायची प्रक्रिया, कोणावर गुन्हे करायची प्रक्रिया होणार आणि ह्याच्यातून हे सगळं वातावरण गडूळ होणार. ऐवजी आमची विनंती अशी ही प्रक्रिया देश तोपवा, कोर्ट ज्या पद्धतीने का देईल ही ह्यांची बाजू मांडते, शासनाला काय मांडायची ती शासन मांडल, बघता येईल पुढचं पुढं होईल. पण आता प्रक्रिया आज जी आली ही थांबवण्याचे आम्ही निवेदन दिलंय, त्या पद्धती थांबवावी. आमची सगळे तर राहणाऱ्या लोकांचा विचार करण्यात यावा असा विषय.
पंचेचाळीस वर्ष झाला आम्ही या गल्लीत राहत आहेत आणि या गल्लीला दोन हजार एकवीस बावीस साली दलित वस्ती म्हणून दर्जा मिळालेला आहे. सिमेंट रोड मंजूर आहे, अंतर्गत गटारी, नळाचे कनेक्शन सगळं मंजूर आहे आणि लोक घरपट्टी पाणीपट्टी भरत आहे. पण आता ह्या या सहा महिन्यातच काहीतरी दबाव येत आहे ग्रामपंचायतकडून आणि आम्हाला त्रास चालू झालेला आहे. बऱ्याच लोकांना घरकुलं मंजूर आहेत आणि आता गे आणि आता गेल्या महिन्यात चार पाच चार पाच घरकुलं मंजूर होऊन आलेले आहेत. पण हे जाणून बुजून काहीतरी त्रास द्यायचा प्रयत्न चालू आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं एवढंच म्हणणं आहे की बा अर्जदार आणि भाऊसाहेब ही विनाकारण जाणून बुजून आम्हाला त्रास देत आहे.
शासनाचा नियम काय आहे की बारा वर्षानंतर राहिल्यानंतर त्या व्यक्तीचं नाव जमीन करून त्यांना देते. आम्हाला एकोणीसशे नव्वदला आम्ही दाखल केलंय, नव्वद ते पंचवीस, एकूण पस्तीस वर्ष झालं. मग शासनाने आम्हाला आमच्या जागा नाव करून द्यायच्या का काढायचं?
तुमच्याकडे उतारे वगैरे सगळे
उतारे आमच्याकडे सात आठ उतारे आहेत. ग्रामपंचायत मग उतारे नव्हते, घरपट्टी पाणीपट्टी कसं काय घेत होती ग्रामपंचायत आमच्याकडून?
घरपट्टी पाणीपट्टी भरतोय. गेल्या महिन्यात पाच सहा घरकुल मंजूर होऊन आले, त्याच्या आधीचे सहा घरकुल आहेत, त्यांचे कागदपत्र आहेत आमच्याकडे.
मंजूर झाले आहेत.
आता मीटर बिटर सगळं आहे आम्हाला.
तरी पण मीटर आहे आमच्याकडे, एकोणीसशे नव्वद सालापासून
आमच्याकडे
मीटर ती कसं काय मग?
मीटर आहे. हा,
नळ आहेत, मीटर आहेत.
घरकुलं बी आहेत आपले. जर अतिक्रमण केलं असेल आम्ही तर आम्हाला मीटर कसा मिळाला, आम्हाला रस्ता कसा मिळाला?
हा, मीटर कसं काय दिले? लाईट आहे.
अतिक्रमण कशाला म्हटलं जातं?
आम्हाला अंडरग्राऊंड काय मिळाल्या?
अतिक्रमण कशाला म्हणतात? आज या ठिकाणी
अतिक्रमण कशाला म्हटलं जातं?
देताय तुम्ही त्या जागेत?
अतिक्रमण म्हणजे काय?
घरकुल आम्हाला घरकुल मिळाले गल्लीतल्या लोकांना, मीटर मिळालेला आहे, रस्ता मंजूर झाला आहे, पन्नास वर्षापेक्षा जास्त तालीम आहे त्या गल्लीत, म्हणजे एक व्यायामशाळा आहे त्या ठिकाणी, आम्हाला पंचायत ऑफिस आहे. मग या ठिकाणी जर आम्हाला जाणून बुजून त्रास द्यायचा प्रयत्न होतोय. एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालचं माझ्याकडे हॉटेल व्यवसायाचं लायसन आहे, जागा भाडं भरलेली पावती माझ्याकडे सदुसष्ट रुपये पन्नास पैशाची एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालची. मग या ठिकाणी विक्रमसिंग दत्तूसिंग परदेशी आणि माझे आजोबा दत्तूसिंग विक्रम दत्तूसिंग बाबूसिंग परदेशी यांच्या नावाने सदुसष्ट रुपये पन्नास पैसे रुपयाची जागा भाडं भरलेली पावती आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालची. म्हणजे तुम्ही विचार करा या ठिकाणी आम्ही किती वर्ष झालं राहतोय, पन्नास एक्कावन्न वर्ष झालं आम्ही या ठिकाणी राहतोय. म्हणजे आज रोजी बघितलं तर एक्कावन्न वर्षापासून आम्ही या ठिकाणी राहतोय. तर मग आता अतिक्रमण कसं?
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.